महिलेस मारहाण करून जबरी चोरी करणाऱ्या आरोपीस गुन्हे शाखेकडून तात्काळ अटक. महिला ट्युशन घेण्याकरता लिफ्टमधून जात असताना अचानक त्यांच्या मागून एका अनोळखी इसम लिफ्टमध्ये येऊन महिलेच्या डोक्यात हत्यारानं मारून महिलेला जखमी करून तिच्या गळ्यातील सोन्याची चैन जबरदस्तीनं चोरी केल्याचा प्रकार घडलाय. सदर घटना सांगवी येथे घडली असून घटनेचं गांभीर्य लक्षात घेता तात्काळ शोध घेऊन आरोपीस जेरबंद केलाय. ईश्वर कैलास वाल्हेकर नाम आरोपीस बनावट नंबर प्लेट गाडीसोबत अटक करण्यात आली आहे. क्राईम ब्रांच युनिट 4 मालमत्ता गुन्हेविरोधी पथक व गुंडांविरोधी पथकाकडील अधिकारी व अंमलदार यांनी या प्रकरणात विशेष लक्ष देत आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. मालमत्ता गुन्हेविरोधी पथक वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय धुमाळ यांनी सदर घटनेचा प्रकार मीडियाशी बोलताना सांगितलाय.
दिनांक 19/12 रोजी, गुरुवार दिनांक 19/12 रोजी सांगवी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पिंपळे गुरव या ठिकाणी एका महिलेला तिच्या डोक्यात मारहाण करून, ती लिफ्टमध्ये जात असताना, शिरत असताना तिच्या डोक्यात मारहाण करून तिच्या गळ्यातली चेन हिसकावून नेलेली होती. त्या अनुषंगाने हा जबरी चोरीचा गुन्हा सांगली पोलीस स्टेशनमध्ये 513/24 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि सदर गुन्हा हा महिलेच्या अनुषंगाने असल्याकारणाने सदर गुन्ह्याबाबतचं डिटेक्शन करण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड शहर व मान्य पोलीस उपायुक्त गुन्हे तसेच इतर वरिष्ठ आमचे यांनी सर्वांनी गुन्हे शाखेला सदर गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याबाबत सूचित केले होते. त्या अनुषंगाने आमचे युनिट 4 म्हणजे गुन्हे सांगली पोलीस हद्दीतले युनिट 4 गुन्हे शाखा पथक, आमचं मालमत्ता गुन्हेविरोधी पथक व गुंडाविरोधी पथक असे तिन्ही पथकं संयुक्तरित्या त्या ह्याच्यावर काम करत होते आरोपीचा शोध घेण्याकरता. सदर ह्याच्यामध्ये शोध घेत असताना आरोपीला CCTV फुटेजद्वारे ते आम्हाला लोकेट झाला. त्यामध्ये आम्ही जवळजवळ त्या ठिकाणी 2-3 दिवसामध्ये 400 ते 500 CCTV footage Sangli परिसरातील तपासले. त्यातून आरोपी निष्पन्न केला आणि युनिट 4चे प्रशांत साहेब म्हणजे संदीप सावंत यांच्या पथकातील प्रशांत साहेब अंमलदार यांनी तांत्रिक विश्लेषणाद्वारे त्याचा आरोपी हा रूटद्वारे आरोपी निष्पन्न केला. त्या निष्पन्न केलेल्या आरोपीला मग तिन्ही पथकांनी संयुक्तरित्या त्याला म्हणजे युनिट 4 मालमत्ता गुन्हेविरोधी पथक आणि गुंडाविरोधी पथक या तिन्ही पथकाच्या अंमलदारांनी सदर आरोपीला आम्ही काल रात्री ताब्यात घेतला. सदर आरोपीला ताब्यात घेऊन त्याला आज रोजी याला सांगवी पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे पुढील कारवाई करता. सिंगल एकच आरोपी होता. हा एकच आरोपी असल्याने या सिंगल एका आरोपीने महिलेचा पाठलाग करून तिच्या ती बिल्डिंगमध्ये शिरत असताना तिला मारहाण करून तिचा गुन्हा केला होता. त्यामुळे एकच आरोपी निष्पन्न झाला. ईश्वर कैलास वाल्हेकर हा राहायला पिंपरी हद्दीमध्ये आहे.
असे वारंवार गुन्हे घडत आहेत. एखादी महिला रस्त्याने चालत असताना तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र हिसकावणे, मोबाईल हिसकावणे असे प्रकार घडत असतात. तर हे प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणाकडून काही नियोजन केलेलं आहे का?
पुष्कळ आम्ही हे अशा प्रकारचे गुन्हे घडून आम्ही अशा रेकॉर्डच्या आरोपींना आम्ही वारंवार चेक करतो. आम्ही ह्याद्वारे परत CCTV footage आम्ही नागरिकांना बऱ्याच वेळा आवाहन केलेलं आहे की तुम्ही जे CCTV footage प्रत्येकाने आम्हाला आरोपी निष्पन्न करायला सहज सोपे होते. आता हा आरोपी आम्ही CCTV फुटेजचा द्वारे बऱ्यापैकी निष्पन्न केला होता. त्यामुळे आम्ही तसं जनतेला आवाहन करतो, आम्ही त्याप्रमाणे प्रयत्न करीत असतो आणि तसेच आम्ही नागरिकांनाही महिलांनाही सांगतो की थोडंसं अशा प्रकारचे गुन्हे टाळण्याकरता थोडंसं आपले जे हे आहे दागिन्यांचं थोडंसं प्रदर्शन थोडंसं कमी प्रमाणात हे म्हणजे जे दागिने घातलेले आहेत ते थोडेसे झाकून वगैरे ठेवून काळजीपूर्वक रस्त्याने थोडंसं वावर करावा.